नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण आलो आहोत विदर्भाची पंढरी असलेल्या संतनगरी शेगावमधील श्री गजानन महाराजांच्या संतभूमीतील रोकडिया नगर या परिसरामध्ये. रोकडिया नगर या परिसरामध्ये मागच्या वर्षी स्थानिक नागरिकांच्या वतीने मिळून या ठिकाणी एक श्री विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधण्यात आलं होतं आणि या मंदिराला आज एक वर्ष होत आहे आणि हा पहिलाच वर्धापन सोहळा या ठिकाणी साजरा होताना आपल्याला दिसत आहे. मंडळाच्या वतीने या ठिकाणी तोच उत्साह, तोच जल्लोष आपल्याला पाहावयाला मिळत आहे. समितीच्या वतीने आज महाआरतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि सकाळपासूनच परिसरातील सर्व नागरिकांची, भाविक भक्तांची या ठिकाणी आपल्याला गर्दी दिसत आहे आणि समितीच्या वतीने, या मंडळाच्या वतीने या येणाऱ्या भाविकांच्यासाठी इथे महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण बघू शकतो की सकाळपासूनच भाविक भक्तांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. म्हणून या मंडळाच्या वतीने असा निर्णय घेण्यात आला की हे मंदिर आज रात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे असे आवाहन करण्यात येत आहे की आपण सर्वांनी मंदिरामध्ये येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि दर्शनाचा सुद्धा लाभ घ्यावा. समितीच्या वतीने महाआरतीनंतर महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघू
गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, नामाचा गजर, नामाचा गजर. हे अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर,
गरजे पंढरपूर, अवघे
गरजे गरजे पंढरपूर.